सर्व नागरिकांना नमस्कार. मी API Govind Patil, Kulgaon police station प्रभारी अधिकारी. प्रथमतः मी सर्वांचं अभिनंदन करतो की गणपती उत्सवामध्ये सर्व नागरिकांनी अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. त्यामुळे गणपती उत्सव अतिशय शांततेत आणि उत्स्फूर्त पद्धतीने साजरा करता आला. त्याचबरोबर आता मी नागरिकांना एक आवाहनही करतो की जसं आपण गणपती उत्सव साजरा केलेला आहे, त्याच पद्धतीने नवरात्र उत्सवामध्ये सुद्धा तेवढ्या सजगपणे आपल्याला काम करायचं आहे. यामध्ये काय आहे की नवरात्र उत्सव जे सार्वजनिक मंडळ आहेत, त्यांनी प्रथमतः ते त्यांचं मंडळ रजिस्टर करायचं आहे. त्याच्या रितसर परवानग्या पोलीस विभागाकडनं घ्यायच्या आहेत. त्यानंतर त्या ठिकाणी जे काही समजा तुम्ही नवरात्र उत्सवादरम्यान जो उत्सव साजरा करणार आहे, तो अतिशय शांततेच्या पद्धतीने साजरा करायचा आहे. त्या ठिकाणी समजा काही जण गरबा नृत्य वगैरे ठेवतात, <clears throat> तर ते ठेवताना महिलांची छेडछाड होणार नाही, महिला संदर्भात कुठलाही चुकीचा प्रकार होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि जी वेळ दिलेली आहे ती पाळायची आहे. डीजेला परमिशन नाही आहे आपल्या कुठेही, तर ते डीजे कुठे लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. नवरात्र उत्सवादरम्यान समजा इतर काही समजा गोष्टी असतात की देवी आहे, देवीच्या मूर्तीची काळजी घेणं असेल, त्या ठिकाणी दिवस रात्र किमान 4 व्हॉलेंटियर्स तुमचे राहिले पाहिजे आणि त्यांनी त्या देवीच्या मूर्तीची व्यवस्थित काळजी घ्यायची आहे. त्यानंतर नवव्या दिवशी आणि काही ठिकाणी 10व्या दिवशी त्या मूर्तींचं विसर्जन होतं, तर ते विसर्जन मिरवणूक जी आहे ती सुद्धा अतिशय शांततेच्या पद्धतीनं ती मिरवणूक काढायची आहे. त्या ठिकाणी डीजे वगैरे या गोष्टी लागणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. आणि जे मूर्ती आहे तिची विटंबना कुठे होणार नाही आणि विसर्जन करताना सुद्धा कुठलाही चुकीचा प्रकार होणार नाही, काही घातपात होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. म्हणजे ते विसर्जन करताना सुद्धा लहान मुलं वगैरे नदीपात्रात उतरणार नाही, जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि जसं आपण गणपती उत्सव साजरा केलेला आहे त्याच पद्धतीने हा नवरात्र उत्सव साजरा करायचा आहे. तर आगामी नवरात्र उत्सवाकरिता मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि सर्वांना आवाहन करतो की सर्वांनी या सूचनांचं पालन करावं.